मराठी लोक यूट्यूबवर आहेत का नाहीत? सांगते थांबा. तोपर्यंत इथं मी एक कप मैदा घेतलाय आणि जेवढा मैदा ना त्याच्या निम्मा बारीक रवा घेतला. आता हे दोन्ही साहित्य एकत्र करताना आपण त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे घरचं तूप घालून घेऊयात आणि हे साहित्य सगळं एकजीव हलवून घेऊयात. तूप जे आहे ना ते रव्याला आणि मैद्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. एक मस्त खुसखुशीत रसरशीत असा पदार्थ करूयात. पण त्याआधी मी पहिल्या विचारलेल्या प्रश्नाचं मला उत्तर द्या की यूट्यूबवरती मराठी लोक आहेत का नाहीत? का विचारलं ना, पुढं जाऊन सांगतेच आहे. तर हे पीठ आपण छान एकसारखं हलवून घेतलंय. आता ना याच्यामध्ये आपल्याला अजून थोडेफार घटक ॲड करायचे आहेत. त्याआधी इथं मी अगदी एक चिमूटभर बेकिंग पावडर घालून घेतली आणि जेवढी बेकिंग पावडर तेवढाच बेकिंग सोडा घालून घ्यायचा. या दोन्हीच्या ऐवजी तुम्ही खायचा सोडा एक छोटा चमचा वापरला तरीही चालेल. आणि हे सगळं साहित्य हाताने एकजीव करून घ्यायचं, छान असं हलवून घ्यायचं. हे बघा, तूप जे आहे ना ते आपल्या हाताला लागतं आणि या पिठाला सुद्धा चोळलं जातं. सगळं छान चोळून घेतलं म्हणजे आपला पदार्थ एकदम हलका होतो. आता या पदार्थाला नाव तुम्हीच देणार आहात. तर ना यामध्ये मी आता दोन चमचे आंबट दही घालून घेतले. बरोबर दोन चमचे दही घालायचं. दही थोडंसं सैलसर हवं आणि साईचं दही नको, आपण नुसत्या दुधाचं जे दही लावतो ना ते घालून घ्यायचं. आणि हे पीठ आपल्याला आता छान भिजवून घ्यायचंय. मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि हो, हे पीठ भिजवताना आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाहीये, त्याऐवजी आपण दूध वापरणार आहे. थोडंसं दूध घ्यायचं म्हणजे अर्धा कप दूध घ्यायचं आणि अर्धा कप दुधामध्ये हे पीठ छान असं भिजवून घेऊया. हे बघा, अर्धा कप दूध पुरेसं होतं, तरी पण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता हा मस्त असा गोळा सॉफ्ट तयार आहे. आता मी जे विचारलं ना की मराठी लोक यूट्यूबवर आहेत की नाहीत, तर ना बऱ्याचशाच कमेंट मला इंग्लिशमध्ये येतात आणि व्ह्युअर्स पण इंग्लिश बोलणारे किंवा ऐकणारे असेच आहेत किंवा ट्रान्सलेट करून बघणारे आहेत. मग मराठी लोक कुठे आहेत हे कळेना, म्हणून तो प्रश्न तुम्हाला. तेव्हा मराठीमध्ये कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर इथं मी एक कपभर साखर घेतली, म्हणजे जेवढा मैदा होता ना तेवढी साखर घेतली आणि त्या साखरेच्या दुप्पट पाणी घालून घेतलं. आता हे पाणी घातल्यानंतर आपण याच्यामध्ये तुम्हाला कुठला हवा ना तो तुम्ही इसेन्स वापरू शकता. माझ्याकडं थोडीशी आंबा पावडर होती म्हणून ती आंबा पावडर मी वापरली. याऐवजी तुम्हाला थोडा आंब्याचा रस वापरायचा असेल ना, आता थोडा म्हणजे किती तर अर्धी वाटी, तरीही तुम्ही वापरू शकता. आणि हे सगळं एकत्र करायचं, साखर पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आणि कुठलाही पाक करायचा नाही, फक्त घट्ट होईतोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तर एक तारी पाकाच्या अलीकडं आलं की नाही की आपण गॅस बंद करून घेणार आणि गार करत ठेवायचं. हे बघा, एकदम मस्त आंब्याचा पदार्थ किंवा तुम्हाला जो फ्लेवर हवा ना त्या फ्लेवरचा तयार होतो. आता आपलं हे पीठ जे आहे ना ते छान एकदम सॉफ्ट भिजले, मस्त गोळा तयार झालाय. आता याच्या पेढ्याच्या आकारा एवढे गोळे करायचे, हातावरती घ्यायचं, छान चोळायचं आणि नंतर त्याला असा आकार द्यायचा, मध्ये होल पाडायचं, एकदम छान छोटे छोटेच गोळे तयार करून घ्यायचे. इतकं छान दिसतं ना. आता मी गोळे तयार करून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, तुम्ही कुठल्या भागातून माझा व्हिडिओ पाहताय ना ते सुद्धा कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. एकदा कळू द्यात तरी की आपले हे मराठी चॅनल कुठंपर्यंत पोहोचले. एकाने तर मला सल्ला दिला होता की तुला जर व्हायरल व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल, यूट्यूबवरती नाव कमवायचं असेल ना, तर तू मराठीत चॅनल काढू नको, इंग्लिश किंवा हिंदीमध्ये काढ. पण मी ठरवलं की माझं पहिलं चॅनल मराठीमधलंच असेल आणि तेही अगदी अस्सल महाराष्ट्रीयन. माझे व्ह्युअर्स जे आहेत ते माझ्या मातृभूमीतले असतील. आणि खरंच आता बघा, आपण मराठीमध्ये संवाद साधतोय की नाही, तेव्हा एक कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर आता ना हे आपण जे तयार करून घेतलेले छोटे छोटे गोळे होते ना ते तापलेल्या तेलामध्ये खरपूस होईतोपर्यंत भाजून घ्यायचे. आता रंग तर तुम्ही बघू शकता, अगदी अर्ध्या मिनिटात पलटायला येतात, मस्त लालसर रंग येतो, खरपूस होतात. शेवटी तुम्हाला दाखवतेच आहे, हाताने चुरल्यानंतर वरून कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट. तर असे हे आपण तळून घेऊयात. इथं मला दोन बॅचमध्ये तळून घ्यायला लागलं आहे ना. हे प्रमाण साहित्य असंच ठेवून तुम्ही तुम्हाला जेवढं हवं ना तेवढे हे करून घेऊ शकता. आता बघा, उरलेले पण मी तळून घेते. आणि हो, खरंच मला सांगा की जगात मराठी भाषे भाषेला व्हॅल्यू नाहीये का, किंमत नाहीये का? म्हणजे मराठी यूट्यूबर्स पुढे जाऊ शकत नाहीत का? मला तर वाटतं की जाऊ शकतील, फक्त तुमचा सपोर्ट हवा. आपले जेवढे मराठी सगळे चॅनल्स आहेत ना त्या सगळ्यांना म्हणजे खरंच तुम्हाला मनापासून सांगते की तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांचा प्रत्येकाचा एक एक तरी व्हिडिओ पाहत जा, तेव्हाच मराठी माणूस पुढे जाईल आणि मोठा होईल. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे सबस्क्रायबर्सला मराठीत काय म्हणतात ना ते मला एक कमेंट करून सांगा बरं का. खूप दिवस हा शब्द शोधला पण मला याचं उत्तर काही मिळालं नाही. तुम्हाला माहिती असेल ना तर सांगा. बघा, मस्त बोलत बोलत आपला हा पदार्थ तळून सुद्धा छान तयार झाला, एकदम हलका फुलका मस्त असा हा पदार्थ. तर आता बघा, ही आपली दुसरी बॅच जी आहे ती पण आपण मस्त अशी तळून घेतली. आता याला सुद्धा अर्धा ते एक मिनिट तरी लागतं. एक मिनिटानंतर मात्र तर बघा आता हे सुद्धा आपण पलटी करून घेऊयात. मस्त असे तयार आहेत, सॉफ्ट होतात. आतून एकदम मऊसूत आणि वरून कुरकुरीत. तर आपल्याला हे काढून घ्यायचेत आणि थोडेसे गार करून घ्यायचेत. आणि हे आपलं तळून होईतोपर्यंत तिकडं आपण जो साखरेचा पाक केलेला आहे ना तो जो आहे तो पण गार होतो. आपल्याला तो अगदी गार करायचा नाहीये, साधारण कोमट ठेवायचा. आता बघा हे छान असं आपलं तळून झालं. असं कोरडंच खायला पण खूप छान लागतं बरं का. म्हणजे मुलं तर येता जाता खातात, चारचा खाऊ म्हणून किंवा डब्यात द्यायला किंवा जेवताना खायला सुद्धा काहीच हरकत नाही. एवढं मस्त छान असं हे तयार होतो. आणि मी पदार्थ पदार्थ म्हणतेय कारण याला तुम्हीच नाव द्यायचंय आणि ते नाव मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. हा पदार्थ तुम्ही याआधी कधी केला आहे का किंवा खाल्ला आहे का? आणि अगदी गोडाचा पदार्थ आहे. आता प्रत्येकाकडं कोणाचं केळवण किंवा लग्न कार्य चालू आहेत आणि त्या निमित्तानं गोड काहीतरी केलं जातं, तर त्यामध्येच म्हणजे श्रीखंड, आमरस, आम्रखंड, बासुंदी, रबडी, गुलाबजाम याही पेक्षा वेगळा मस्त असा हा गोडाचा पदार्थ आहे की नाही. छान असा गोडाचा ऑप्शन. स्वीट डिश म्हणून तुम्ही कधीही खाऊ शकता आणि कधीही करू शकता. महत्त्वाचं म्हणजे एकदा केल्यानंतर हा आठ ते दहा दिवस बाहेरच्या हवामानाला खूप छान राहतो आणि जेवढा मुरेल ना तेवढा एकदम छान लागतो. आता हे गरम असतानाच हवं तर तुम्ही याच्यावरती वेलदोड्याची पूड भरभरून घेऊ शकता. वेलदोड्याची पूड वरून घाला म्हणजे त्याची चव खूप छान येईल. तर मस्त छानपैकी आपलं तयार आहे. आता हे एका कुंड्यामध्ये काढून घेऊयात किंवा काचेच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता बघा आतमधून किती मऊ आहे आणि वरून एकदम कुरकुरीत आहे, रंग पण छान आलाय. आता हे आपण तयार केलेलं साखरेचं पाणी जे आहे ना ते आपण याच्यावरती ओतून घेणार आहे. हे गरमच आहे, अगदी गार नाही आणि जर का गार असेल ना तरीही चालेल, काहीच प्रश्न येत नाही. आता हे घालायचं आणि छान हलक्या हाताने हलवायचं म्हणजे यातला आपला एकही मोडणार नाही आणि मग याचा चुरा होणार नाही. आहा, एकदम रसरशीत मस्त गुलाबजामला आणि तुमच्या इतर कुठल्याही गोड पदार्थाला मागं सारेल असा हा माझा पदार्थ तयार आहे. आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. मस्त रसरशीत हा गोडाचा पदार्थ. अजून एकदा तुम्हाला आठवण करून देते की याचं नाव तुम्हीच सांगणार आहात, त्यामुळं आत्ता कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की याला तुम्ही म्हणाल काय. वा, एकदम छान मस्त खायला घ्या. एकदम बघा वरून किती सॉफ्ट झालंय आहे की नाही भन्नाट पदार्थ.